अतिशय सुंदर अशी भूमिका देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी काल देशवासियांसमोर आणि पूर्ण विश्वासमोर मांडली. भारत देशाची ही भूमिका प्रधानमंत्र्यांनी मांडल्यानंतर खरं तर आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांबद्दल प्रत्येक भारतीयाला अभिमान आणि गर्व वाटावा अशा पद्धतीची ही भूमिका होती. आणि या भूमिकेवर भारत हा कशा पद्धतीनं दहशतवाद विषयाकडे पाहतो आहे हे सुद्धा त्यांच्या संपूर्ण स्पष्टीकरणामधून या ठिकाणी त्यांनी स्पष्ट केलं. रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही ही सुद्धा भूमिका त्यांनी अतिशय प्रखरपणे मांडली आणि देशवासियांची सुद्धा सातत्याने ही भूमिका आतापर्यंत राहिलेली आहे. प्रामुख्यानं वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे याच भूमिकेचं नेहमी सातत्यानं जाहीर सभेमधून बोलायचे आणि आज शिवसेना म्हणून आमचे जे मुख्य नेते आहे सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी सुद्धा मधल्या काळामध्ये हीच भूमिका मांडली की POK च्या ताब्यात असलेलं काश्मीर, पाकव्याप्त काश्मीर हा भारताला या ठिकाणी मिळाला पाहिजे. सातत्यानं दहशतवादी हल्ले करून पाकिस्तानामध्ये आश्रय घेणारे दहशतवादी नेते जे आहेत त्यांना कुठं सुद्धा कठोर शासन झालं पाहिजे, ही भूमिका शिवसेनेची आहे आणि हीच भूमिका काल देशाच्या प्रधानमंत्र्यांनी या ठिकाणी मांडलेली आहे. आणि ज्या पद्धतीनं कामगिरी भारतीय सेनेने या ठिकाणी घेतलेली आहे या काळामध्ये, आणि म्हणूनच शिवसेना भारतीय सेनेसोबत ही शिवसेना सातत्यानं आतापर्यंत राहिलेली आहे, पुढे सुद्धा राहणार आहे. शिवसैनिक हे सातत्यानं भारतीय सेनेच्या सैनिकासोबत राहिलेले आहेत आणि आज आम्हाला गर्व आहे, अभिमान आहे की आमच्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी खऱ्या अर्थानं देशवासियांना अभिमान वाटावा अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे.
Zee 24.